बुधगाव ग्रामपंचायत यांचे वतीने सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, राजकीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, युवक मंडळे, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी, बचत गटाच्या सर्व महिला स्टॉलधारक पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई, दिव्यांग बांधव, सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की उद्या बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत जाखोटिया मंगल कार्यालय, माधवनगर येथे सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी दीपावली महोत्सवाचे व भव्य स्टॉल प्रदर्शन व विक्री याचा शुभारंभ जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.